मतदानाच्या पूर्वी जणू काही खिशातले पैसे न देता तिजोरीतले पैसे देऊन इथे सरकारनेच करप्शन केलं आहे, बच्चू कडू यांचं विधान. महाराष्ट्रात विधानसभा मतदानाच्या घाईघाईत लाडकी बहीण योजना अर्ज न तपासता अनुदान देता ही मोठी लोकांसोबत केलेली फसवणूक आहे. अशा पद्धतीने मतदानाच्या पूर्वी जणू काही खिशातले पैसे न देता तिजोरीतले पैसे देऊन करप्शन इथं सरकारनं केलं, त्यावर आम्ही महिलांना घेऊन निवडणूक आयोगाला देखील तक्रार देऊ, वेळ आली तर कोर्टात सुद्धा जाऊ, असे बच्चू कडू म्हणाले. 2 दिवसापूर्वी नीलम गोऱ्हे यांनी वक्तव्य केलं होतं की पदासाठी ठाकरेंना मर्सिडीज द्यावी लागतात. त्यानंतर आता संजय शिरसाट यांनी देखील एक वक्तव्य केलं आहे. कॅबिनेट मंत्री व्हायसाठी पैसे उद्धव ठाकरे यांना द्यावे लागत होते असे वक्तव्य केले असून यावर बच्चू कडू यांनी प्रतिक्रिया देत कुठल्याही मोठ्या नेत्याबद्दल असं वक्तव्य करणं चुकीचं आहे. तुम्ही मर्द नसल्यासारखी गोष्ट का करत आहात? कोणी किती मर्सिडीज दिल्या, कोणत्या नंबरच्या दिल्या त्या दाखवून द्या आणि तक्रार करा. खरं काय ते समोर येईल. उद्धव साहेबांबद्दल प्रेमापोटी मी बोलत नाही, तर कुठल्याही मोठ्या नेत्याबद्दल आरोप करत असेल तर हे फार चुकीचं आहे. दिशाभूल करून बदनाम करण्याचं काम करत असाल तर त्यात कुठलाच पुरावा नाही. आरोप करत राहावं हे चुकीचं आहे, अशी प्रतिक्रिया बच्चू कडूंनी दिली. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका न्यायालयाने पुढे ढकलल्या असून 4 मार्च रोजी तिची सुनावणी होईल. यावर प्रतिक्रिया देताना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका भाजपाला कधी घ्यायच्या आहे तेव्हा त्या होईल, कोर्ट फक्त निमित्त आहे, असाही टोला बच्चू कडूंनी लगावला.
मला वाटतं ही बेमानीच आहे. का होते का आम्ही त्याच्यावर तक्रारही करणार आहोत त्या सगळ्या महिलांना घेऊन. का निवडणुकीच्या मतदान झाल्यानंतर तुम्ही छाननी करताय आणि मतदानाच्या घाईघाईत तुम्ही अर्ज न तपासता त्यांना अनुदान देताय, तर ही मोठी लोकांसोबत केलेली फसवणूक आहे. आणि अशा पद्धतीनं मतदानाच्या पूर्वी जणू काही खिशातले पैसे न देता तिजोरीतून दिल्या पैसे देऊन जो काही करप्शन इथं सरकारनं केलं त्यावर आम्ही निवडणूक आयोगाला पण एक तक्रार देऊ.
भाऊकडे तुम्ही तक्रार करणार आणि कोणाविरोधात?
निवडणूक आयोगाकडे करू आणि आला टाईम तर कोर्टात पण जाऊ सरकारविरोधात.
सरकारविरोधात. हो, दोनच दिवसापूर्वी नीलम गोऱ्हेंनी वक्तव्य केलं होतं की पदासाठी मर्सिडीज ठाकरेंना द्याव्या लागतात. त्यानंतर आता संजय शिरसाटांनी असं वक्तव्य केलं की कॅबिनेट मंत्री व्हायसाठी पैसे उद्धव ठाकरेंना द्यावं लागत होते. तुम्ही देखील राज्यमंत्री होतात, उद्धव ठाकरे तुम्हाला ती संधी दिली, त्यावेळेस काही पैसे देण्यात आले होते की मला काय सांगणार?
बिलकुल पैशाचा विषयच नव्हता. आणि मला असं वाटते का कुठल्याही नेत्याबद्दल अशा प्रकारचं वक्तव्य करत असणं हे मला वाटतं याला काही फार चांगलं म्हणता येणार नाही, चुकीचं आहे. आणि मग तुम्ही एवढे मला असं वाटतं का मर्द नसल्यासारखी गोष्ट का करताय? तुम्ही दिल्या असेल तर तक्रार करा ना, दाखवा ना किती माणसं दिल्या, कोणत्या नंबरची दिली. उद्धव साहेबांबद्दल प्रेमापोटी मी बोलत नाही, पण कुठलाही उद्या शिंदे साहेबाबद्दल आरोप करेल कोणी, फडणवीस साहेबांबद्दल कोणी, अजितदादा किंवा असे आरोप करणं आणि एवढ्या मोठ्या नेत्यांनी असे आरोप करणं हे फार चुकीचं आहे. मला वाटतं काहीतरी दिशाभूल करून बदनाम करण्याचं काम करत असेल तर ते मला वाटतं काही त्याच्यात कुठलाही पुरावा नाही ना आरोप करत राहावं हे चुकीचं आहे.
हो, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होईल असं सांगितलं होतं. आज न्यायालयात सुनावणी झाली, परंतु आता 5 मार्चला सुनावणी होणार आहे. 4 मार्चला चर्चा अशी आहे की आता पावसाळ्यानंतरच या संपूर्ण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होतील.
भाजपाला त्या निवडणुका कधी घ्यायच्या आहे तेव्हा त्या होईल. कोर्ट निमित्त आहे.